आज इंग्रजी वाचणाऱ्यांना जे भारतीय लेखक माहीत असतात त्यात दिलीप चित्रे हे नाव हमखास ठाऊक असतं. त्यांच्या इंग्रजी कविता खूप प्रसिद्ध आहेत. इंग्रजीतील ते एक नावाजलेले कवी आहेत. फादर रिटर्निंग होम सारखी त्यांची कविता असू दे किंवा View from Chinchpokli, त्यामध्ये मध्यमवर्गीय कष्टकऱ्यांच्या मुंबईचं दर्शन होतं. पण गंमत म्हणजे त्यांचा जन्म मात्र आहे बडोद्याचा. वयाच्या बाराव्या वर्षी ते मुंबईत आले, पण मराठी साहित्याचे संस्कार मात्र त्यांना घरात वडिलांकडूनच मिळाले. वडिलांची म्हणजे पुरुषोत्तम चित्रे यांची प्रेस होती. त्यांनी अभिरुची हे नियतकालिक सुरू केलं तेव्हा दिलीप चित्रे पाच वर्षांचे होते. मराठी वाचकांना नवसाहित्याची ओळख करून दिली ती अभिरुचीने. मर्ढेकर, पुशी रेगे यांच्या कवितांचा किंवा गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, कुसुमावती देशपांडे यांच्या नवकथेचा महाराष्ट्राला परिचय झाला तो अभिरुचीद्वारा.